कन्या महाविद्यालयाजवळील मैदानावर फुटबॉल खेळताना झालेल्या वादातून तिघांना मारहाण केल्याच्या आरोपातून शिवाजीनगर पोलिसात दाखल झालेल्या गुन्ह्यात न्यायालयाने दोघा संशयित आरोपींची निर्दोष मुक्तता केली आहे. संशयितांच्या वतीने ॲडव्होकेट रियाज बाणदार यांनी काम पाहिले. दिनांक 6 जून 2015 रोजी कन्या महाविद्यालयाजवळील शाळा क्रमांक 21च्या मैदानात फुटबॉल खेळताना फिर्यादी आणि इतर दोन व्यक्तींशी वाद झाल्याचे नमूद करण्यात आले होते. या वादात आरोपी आकाश मल्लाप्पा गोगी व तौफिक निसार मकानदार यांनी लाकडी बॅटने आणि लाथाबुक्क्यांनी मारहाण करत तिघांना गंभीर जखमी केल्याचा आरोप होता. तसेच जमाव गोळा करून परिस्थिती चिघळवण्याची धमकी दिल्याची तक्रार शिवाजीनगर पोलीस ठाण्यात दाखल झाली होती. तक्रारीनंतर पोलिसांनी आरोपींना तात्काळ अटक करून त्यांच्याविरुद्ध दोषारोपपत्र न्यायालयात दाखल केले. सरकारी पक्षातर्फे फिर्यादी आणि दोन जखमींच्या साक्षी घेतल्या गेल्या. तसेच पंचांचे जबाब नोंदविण्यात आले. या खटल्यात आरोपींच्या वतीने ॲडव्होकेट रियाज रफिक बांदार यांनी बाजू मांडली. साक्षीदारांच्या जाबजबाबात विसंगती आढळल्याने तसेच फिर्यादी आणि अन्य साक्षीदार सरकार पक्षाला सहकार्य करत नसल्याचे अधोरेखित करण्यात आले. ॲडव्होकेट बांदार यांनी केलेला युक्तिवाद ग्राह्य धरत न्यायालयाने सबळ पुराव्याअभावी आकाश मल्लाप्पा गोगी व तौफिक निसार मकानदार यांची निर्दोष मुक्तता केली.